आपल्याकडे आपण इतकं बाकी भाषांमधलं संगीत ऐकतो, मराठी संगीताने 113 वर्षापूर्वी जे पराक्रम करून ठेवलेत त्याच्या आसपास पण कोणी नाही आहे. मला असं वाटतं की गोविंदराव टेंब्यांनी ही जी गाणी केलीत, ही जी कंपोजिशन्स आहेत आणि त्याला शंकर एहसान लॉय यांनी जी जोड दिलेली आहे, इतका रोमॅन्टिसिझम दुसऱ्या कुठल्याच गाण्यात नाही आहे. आणि तो रोमॅन्टिसिझम फक्त प्रियकर प्रेयसीचा नसतो, तर तो देशाबद्दल वाटणाऱ्या प्रेमाचा पण रोमॅन्टिसिझम असतो. जो धैर्यधरला त्याच्या प्रदेशाबद्दल वाटतोय, जो भामिनीला त्याच्याबद्दल वाटतोय, तिला तिच्या वडिलांबद्दल. तर मला असं वाटतं की रोमॅन्टिसिझम म्हणजे फक्त प्रियकर प्रेयसी नाही, तर रोमॅन्टिसिझम जे माझी देशप्रेम आहे ते पण माझा रोमॅन्टिसिझम आहे. माझ्या देशावरचं प्रेम पण एक रोमांच माझा देशाबरोबरचा. आणि त्याला जे गोविंदराव टेंब्यांनी अद्भुत चाली दिल्यात, शंकरजींनी त्याला अजून चार पावलं पुढे घेऊन गेलेत. तर मी स्वतः नाट्यसंगीताचा, भारतीय क्लासिकल म्युझिकचा प्रचंड मोठा चाहता आहे आणि माझ्या सिनेमातले काम करणारे सगळेच जण मला असं वाटतं माझ्या इतकं संगीतावरती प्रेम करणार आहेत. म्हणजे शैलेश स्वतः उत्तम गातो, खूप उत्तम ऐकतो. सुमित तर त्याच्या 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 सेटवरती जर त्याच्या गाडीत पेटी नसेल तर ती गाडी सुमितची नाही, इतकं त्याच्या म्युझिक बरोबर असतं.
He perform.
अर्चना खूप सुंदर गाते, काम करते. वैदेही खूप सुंदर नृत्य करतेच, काम करतेच, पण ती गाते सुद्धा खूप सुंदर. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या टीममधले सगळेच म्युझिकशी खूप जोडले गेलेले आहेत. अमृता सुद्धा खूप सुंदर नृत्य करते आणि तिचाही म्युझिकशी संबंध आहे आणि ती माझी कट्यारची पहिली हिरोईन आहे. त्यामुळे ती तर बाय डिफॉल्ट माझ्या कुठल्याही सिनेमाचा भाग असणार आहे. आणि इतके सगळे आल्यानंतर आणि ज्योती मॅडम असतील, निखिल असेल, आमचे सुनील फडतरे असतील, तर इतकं स्ट्रॉंग तुला बॅकिंग मिळाल्यानंतर, इतकी सुंदर तुझ्याबरोबर टीम असल्यानंतर तू असं का नाही काहीतरी करणार?
<laughs> ती आमची मिठी जरा जुनी आहे, ती आमची काशीनाथ घाणेकरची मिठी आहे. म्हणजे जसा सुबोधने आता कट्यारचा उल्लेख केला, तसंच मी घाणेकरांच्या फिल्मचा सुद्धा उल्लेख करेन की सुबोधचं काम हे आम्ही सगळेजण खूप म्हणजे असं we look up to his work. Nut म्हणून तर तो उत्तम आहेच, पण दिग्दर्शक म्हणून मला त्याच्यावर काम करण्याची पहिल्यांदाच संधी मिळाली आहे. तर त्यामुळे त्याच्याकडनं त्यांनी जे आम्हाला, मला अजून आठवतं, आम्ही ओरछाला शूटिंग करत होतो आणि शूटिंग आमचं 15 तारखेपासून सुरू, 16पासून, आणि 15 रात्री तो आम्हाला प्रत्येकाला एकेकाला असं खांद्यावर घालून ना असं फिरून येत होता की तुझा रोल असा आहे, तुझा रोल असा आहे, असं करून आम्ही मोठी चक्कर मारून येत होता. मग इकडे पात्र बदलायचं, इकडे मग शैलेश यायचा, पण सुबोधचा हात असाच असायचा. तर सुबोधने जे ब्रीफ दिलं ना आम्हाला, ते इतकं अप्रतिम होतं. कारण काय, तू हा चित्रपट जगलाय, तो राईट फ्रॉम the Inception, त्याला त्याचं नाट्यसंगीतावरचं प्रेम, गाण्यावरचं प्रेम, ते सगळं ह्याच्यामध्ये दिसतं. तर म्हणजे ते कट्यार असू दे किंवा sangeet manapman असू दे, तर त्यामुळे सुबोधने जे आम्हाला ब्रीफ दिलं, तर काही नाही, आम्ही फक्त तीच री ओढली आहे, सुबोधचंच बोट धरून आम्ही सगळेजण चालत पुढे गेलेलो आहोत. त्यामुळे सुबोध बरोबर काम करण्याची वेगळीच मजा आहे.
वा.
<laughs> नाही, मी खरं सांगू का, एक म्हणजे परमेश्वराची एवढी कृपा आहे की आपण एखादं स्वप्न बघतो आणि त्या स्वप्नामध्ये इतकी सगळी लोकं सामील होतात आणि तुला कळतही नाही की तुझं स्वप्न कधी पूर्ण झालं. आणि ते फक्त तुझं राहत नाही, तर ते अनेकांचं स्वप्न होऊन जातं आणि ते लोकं त्याचा वारसा पुढे नेतात. मला असं वाटतं की ज्या दिवशी माझं सेन्सॉर झालं, ज्या दिवशी माझी DCP निघेल ना, त्या क्षणी या सिनेमातनं मी मुक्त होईन. म्हणजे आत्मा जसा मुक्त होतो शरीरातनं, तसा मी या सिनेमातनं मुक्त होईन. मग हा सिनेमा प्रेक्षकांचा होऊन जाईल, माझा त्या सिनेमाशी काही संबंध नाही. पण त्यांच्याकडे पोचवण्यापर्यंतची जी जबाबदारी आहे ती 5 वर्ष मी फार मेहनतीने आणि फार प्रामाणिकपणे सांभाळले, कारण गोष्ट त्यांचीच आहे, माझी थोडी आहे. एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे फक्त द्यायची आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण त्याच्याशी मधला एक दुवा म्हणून जोडले गेलेलो आहोत. 113 वर्षापूर्वी खाडीलकर टेंब्यांनी सुरू केलेलं हे वारू आता 2025मध्ये पुढच्या पिढीकडे आम्हाला द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये ज्योती मॅडम, फडतरे आणि आम्ही सगळे, आमचे ॲक्टर्स, आमचे ऑल टेक्निशियन्स, या सगळ्यांनी त्याला इतकंच प्राणपणाने सांभाळलं आहे. आणि मला असं वाटतं की डिरेक्टर म्हणून माझं काम एवढंच आहे की जितकी ही फिल्म मला माझी वाटते तितकी माझ्या टीममधल्या प्रत्येकाला त्याची वाटली पाहिजे. आणि ती जेव्हा वाटते तेव्हा मला काहीच करावं लागत नाही, ते करतात.
वैदेही, खूप छान लुक मध्ये पाहायला मिळालेत आणि खूप सुंदर दिसते सगळ्यात आधी. सो एकंदरीत
thanks यार, ती सुंदर दिसते सांगितल्याबद्दल.
आम्हाला माहीतच नव्हतं.
तिचे वेगवेगळे लुक, तिचे वेगवेगळे वनवाला असू दे किंवा दुसरे असू दे, पण खूप छान दिसतेस आणि वेगवेगळे एक्सपेरिमेंट करायला मिळाले.
आम्हाला माहितीच नव्हतं.
तलवारबाजी शिकताना दिसलीस, तर काय एकंदरीत वेगळा अनुभव आलाय तुला हा सिनेमा करताना आणि सोबत सोबत दिग्दर्शक म्हणून काम
वैदेही सेंटर.
सगळ्यात आधी माझ्या वाट्याला भामिनी ही भूमिका आली हे खरंच माझं भाग्य आहे. मी मगाशी पण म्हटलं तसं, ज्या ज्या व्यक्तीला वाटलं असेल की मी भामिनी साकारू शकेन त्या प्रत्येकाचे मी बहुतेक आयुष्यभरासाठी ऋणी आहे. कारण प्रत्येक कलाकारासाठी एक खूप मोठं स्वप्न असतं अशा एखाद्या चित्रपटाचा भाग होणं. आणि तू म्हणालीस तसं या सिनेमात मला खूप वेगवेगळे प्रयोग करायला मिळालेत. एक अभिनेत्री म्हणून अजून काय हवंय? प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करायला मिळावं, काहीतरी वेगळं करायला मिळावं हीच अपेक्षा असते. आणि ह्या सगळ्यांच्यामुळे ती माझ्या पदरात पडली आहे. आणि सुबोधदादाबरोबर मी अर्थात आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरमध्ये काम केलेलंच आहे. पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळाली आहे ॲक्टर म्हणून आणि त्याच्या दिग्दर्शनाखाली काम करण्याची संधी मिळाली आहे.
ट्रू.
एक कलाकार म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं असलं तरी तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कळली आहे ती व्यक्ती, पण मला असं वाटतं की तो प्रवास सुरूच राहतो प्रत्येक नव्या सिनेमाबरोबर, प्रत्येक नव्या कामाबरोबर. आणि ह्या सिनेमाच्या बाबतीतही मला तसंच झालं. त्याच्यातले दिग्दर्शक म्हणून इतके सारे पैलू, व्यक्ती म्हणून इतके सारे पैलू मला अनुभवायला मिळाले या सिनेमाच्या निमित्ताने. प्रत्येकच जण त्याच्याबद्दल बोलताना इतकं प्रेमाने, इतकं कौतुकाने बोलतोय, कारण ही डिझर्व्हज it. त्यांनी तितकं आपुलकीने, तितकं आत्मीयतेने आम्हा सगळ्यांबरोबरचं ते नातं कलाकार म्हणून, दिग्दर्शक म्हणून आणि माणूस म्हणून जपलंय. त्यामुळे मला असं वाटतं की ही अशी इतकी स्ट्रॉंग टीम मिळणं हे खरंच माझं भाग्य आहे आणि आता फक्त उत्सुकता आहे की लोकांपर्यंत आम्ही हा सिनेमा कधी पोहोचवतोय आणि लोकांची प्रतिक्रिया कधी आम्हाला पाहायला मिळते.
You said that she was looking beautiful. She has absolutely killed it. Her performance is fantastic.
Thank you, Jyoti.
Jyoti मॅडमनी परवा दिवशी पूर्ण सिनेमा जिओच्या सगळ्या टीमनी बघितला पहिल्यांदा. सो पहिलं वाक्य त्यांचं सिनेमा संपल्यानंतरचं काय होतं, तुम्ही सांगा.
<laughs> No, you say.
<laughs> Cinema संपल्यानंतरचं त्यांचं पहिलं वाक्य होतं, सुबोध सिनेमा ही घेऊन जाणार आहे. मी म्हणलं ओके, घेऊन जाऊ दे, सिनेमा भामिनीचाच आहे. <laughs>
Thank you so much.
Thank you,
Thank you, thank you,
All the best.
thank you, thank you.
thank you, thank you, thank you.